अनंत चतुर्दशीला श्री गणेश विसर्जन मिरवणुकीत कर्णकर्कश ध्वनिक्षेप लावून आवाज मर्यादेचे उल्लंघन केल्याने ध्वनी प्रदूषण करणाऱ्या 98 मंडळांवर पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. पोलिसांनी त्या मंडळांच्या ध्वनिक्षेपाच्या आवाज मर्यादेच्या नोंदी घेतल्या असून त्याची पडताळणी करून त्यानुसार न्यायालयात खटले दाखल करणार असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी दिली. आवाज मर्यादेचे पालन करा, आवाज मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्यावर कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी आधीच दिला होता. तरी अनेक मंडळांनी श्रींच्या आगमन मिरवणुकीत ध्वनिक्षेपाचा दणदणाट केला. त्यामुळे विसर्जन मिरवणुकीत ध्वनी प्रदूषण करणाऱ्यावर नियंत्रणासाठी स्वतंत्र पथक नियुक्त करण्यात आले होते. या पथकाने आवाज मोजणी यंत्राच्या साहाय्याने घेतलेल्या नोंदीनुसार मर्यादा ओलांडून मोठ्या आवाजात ध्वनिक्षेप लावणाऱ्या 98 मंडळावर कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील 34, गावभाग हद्दीतील 22 आणि शहापूर हद्दीतील 42 मंडळांचा समावेश आहे.